शंभर दिवस शेळीप्रमाणे जगण्यापेक्षा एक दिवस वाघिणीसारखं जगायचं या तिच्या वक्तव्यामुळे घराघरात प्रसिद्ध होणारी आर्या जाधव तुम्हाला माहीतच असेल. बिग बॉस मराठी सीझन फाईव्हमध्ये आर्याने प्रवेश घेतला आणि तिच्या कणखर स्वभावामुळे तिने कमी वेळात लोकांच्या मनावर राज्य केले. तिचा हा कणखरपणा लोकांना खूप आवडला. मात्र आर्याकडून एक चूक घडली आणि रितेशने तिला बाहेरचा रस्ता दाखवला. मात्र आर्या इथपर्यंत कशी पोहोचली, चला तर आज जाणून घेऊया. आर्या मूळची अमरावतीची. तिने तिचं शिक्षण आर्किटेक्चरमध्ये पूर्ण केलेलं आहे. मात्र लहानपणापासनं तिला लिहायची आणि गायची सवय होती. ती रॅपिंग करायची आणि असं म्हणून तिने एम टी व्ही शोच्या हसल या रिॲलिटी शोमध्ये भाग घेतला आणि तिथे नऊवारी घालून चक्क तिने रॅपिंग केलं, ज्यामुळे ती भरपूर प्रसिद्ध झाली. आणि त्यानंतर तिने बिग बॉस मराठीमध्ये प्रवेश घेतला आणि तिथूनही तिला भरपूर प्रसिद्धी मिळाली. मात्र रितेशने तिला घराबाहेर काढल्यामुळे अनेक प्रेक्षकांची मनं दुखावण्यात गेलेली आहे. प्रेमाबद्दल बोलायचं झालं तर नुकत्याच काही कालावधी आधी आर्याने अमन कुमारसोबत एक गाणं शूट केलेलं होतं. त्यामध्ये दोघांनी भरपूर रोमॅन्टिक सीन शूट केले. मात्र आर्याच्या आयुष्यामध्ये कोणी आहे की नाही यावर तिने कधी स्पष्ट मत मांडलेले नाही. ती रिलेशनशिपमध्ये आहे का व अमन कुमारसोबत तिचं रिलेशनशिप कसं आहे हे सुद्धा कधी तिने मान्य केलेलं नव्हतं. मात्र दोघांची जोडी लोकांना भरपूर आवडली. या गाण्यावर मिलियनमध्ये व्ह्यूज आहे आणि हे गाणं स्वतः आर्यानेच गायलेलं आहे. M T V show Hustle या रियालिटी शोपासून आर्याला एक वेगळीच ओळख मिळाली. त्यानंतर बिग बॉस मराठीमधून तर ती घराघरातच पोहोचली. मात्र जेव्हा तिला घराबाहेर काढण्यात आलं तेव्हा अनेक प्रेक्षकांची मनं दुखावण्यात आली व तिची साथ देण्यासाठी अनेक अभिनेतेसुद्धा उतरले. त्यामधील एक शिव ठाकरेसुद्धा होता, कारण शिव ठाकरेसुद्धा आर्यासारखाच अमरावती जिल्ह्यातला आहे. दोघंही एकाच जिल्ह्यातले असल्यामुळे दोघांमध्ये खूप भरपूर चांगली मैत्री आहे. आर्या लवकरच आपल्याला सिंगर म्हणून दिसणार आहे. ती लवकरच मराठी आणि हिंदी चित्रपटाचे गाणेसुद्धा म्हणणार आहे. तुम्हाला आर्या आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.